वासुकीशेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मना सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्। अनन्तं वासुकीशेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मना सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं वासुकीशेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मना सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्। अनन्तं वासुकीशेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मना सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्। अनन्तं वासुकीशेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मना सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्। अनंतम नागपंचमी आहे, तर नागपंचमीकरता मी माझ्या घरी जी माझ्याकडे मूर्ती आहे त्या मूर्तीवरती अभिषेक करतो आहे. त्या ठिकाणी मी हे अभिषेक करते वेळेला मी नवनागांचं स्तोत्र मी जे म्हटलं ते मी त्याच्या ते म्हणून मी अभिषेक केलेला आहे. तर ह्या नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि येणारे गणपती सण हा जवळजवळ आजपासून सुरू होतो. ज्या ज्या ठिकाणी गणपती असतात त्या त्या ठिकाणी नागपंचमी ही प्रत्येकजण करत असतो. इथून काही लोक आता मुंबईहून गावाला नागपंचमी करतात खास गेलेले आहेत, कारण त्यांच्या घरी गावाला गणपती असतो. काही लोक काय करतात की गणपतीची ज्या ठिकाणी आणायचं आहे, ज्यांना आणता येत नसेल तर ती लोक काय करतात, गणपतीच्या अगोदर जातात. त्यावेळेला ते गणपतीच्या अगोदर नागोबाची पूजा करतात. म्हणजे नागोबा आणतात घरी आणि नागोबाची पूजा करतात. पण ज्यांना शक्य असेल ते नागपंचमीला करतात, शक्य नाही ते लोक गणपतीच्या अगोदर 1-2 दिवस जर जातात त्यावेळी ते नागपंचमी त्या ठिकाणी करतात, नागोबाची पूजा करतात आणि संध्याकाळी विसर्जन करतात आणि त्याच्यानंतर गावाला सुद्धा गणपती आणतात लोक. असे काय प्रथा असं नाही आहे, पण ज्यांना ज्यांना शक्य होतं ते करतात.
तर मी या ठिकाणी माझ्या घरी आता राहत्या घरी डोंबिवलीला हे नागपंचमीचं छोटंसं व्रत असं नाही आहे, पण पूजा पूजा आजा पूजा केलेली आहे. नागांचं मी स्तोत्र म्हटलेलं आहे, नवनागांचं स्तोत्र मी 9 वेळा म्हटलेलं आहे आणि 9 नागांची मी पूजा करतो या ठिकाणी. हे साधी जी पूजा करतो, घरामध्ये जी पूजा करतो ते बाबा ते मला सांगतो, सगळ्यांना सांगतो की तुम्ही पण असं घरच्या घरी करू शकता. हाच माझा उद्देश आहे, पाठी काय नाही, त्याच्यामध्ये काय लागत नाही. हळद पिंजर घालायची, पहिले हळद पिंजर, गंधाक्ष पुष्प व्हायचं आणि फुल व्हायचं, अगरबत्ती दाखवायची आणि दूध आणि लाह्या यांचा आपण त्यांना अभिषेक करायचा नागोबांना. तर मी अभिषेक केला. हा माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.